कधीही थकलेलो नाहीत. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी, तसं आम्ही आमच्या समाजाला उद्धार करायला निघालेलो आहेत. आम्ही आमचा न्याय हक्कासाठी हा लढा उचललेला आहे आणि आम्हाला न्याय मिळेपर्यंत आम्ही शांत बसणार नाहीत. हे फडणवीस साहेबांना नोंद करून घ्यावी.
त्यानंतर आमच्यासोबत महिला प्रतिनिधी असलेल्या सन्माननीय सुनंदाताई सोनकांबळे यांना विनंती करतो, आपण दोन शब्द बोलावे.
जय भीम. आम्हाला कुठेही अडविण्याचा प्रयत्न करचाल तर हे भीमाच्या लेकी कुठंच अडवू शकत नाही. आणि एवढंच सांगणार फडणवीस साहेबांना, तुम्ही झोपी जर झोपीचा सोंग जर केला असेल तर हे पहा, आम्ही तिथं उठवा यायला तुम्हाला, हे लक्षात घ्या. एवढंच बोलून दोन शब्द सांगतो. फडणवीस साहेब, आमचा अंत बघू नका, तुम्ही बघू नका. अरे फूल नहीं ये तो चिंगारी है, अरे फूल नहीं ये तो चिंगारी है, ये तो जय भीम की नारी है.
ये तो जय भीम की नारी है, ये तो जय भीम.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, त्यागमूर्ती माता रमाईंचा.
यानंतर आमच्यासोबत महाराष्ट्रातील तमाम आंबेडकर चळवळीतील भीमसैनिक, वेगवेगळ्या पक्ष संघटना सगळे बाजूला सोडून आमच्यासोबत जुटलेले या लॉंग मार्चमध्ये. पहिल्या दिवसापासून आमच्या लॉंग मार्चमध्ये सोबत असलेले पैठण येथील युवा उद्योजक व आंबेडकर चळवळीतील कट्टर भीमसैनिक आंबेडकरवादी नेते सन्माननीय श्रीकांत भैया कांबळे यांना विनंती करतो की लॉंग मार्चच्या बावीसव्या दिवशी आपण बोललं पाहिजे.
सप्रेम जय भीम. हे फडणवीस, तुला एकच इशारा आहे की आम्हाला न्याय तुला द्यावाच लागेल, नाही तर खुर्ची खाली केल्याशिवाय तुझी राहणार नाही.
दादा झेंडा मागे घ्या, माझा.
हे भीम सैनिक. जय भीम,
क्या बात आहे. आपण बघत आहात या ठिकाणी लॉंग मार्चच्या बावीसव्या दिवशी त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती साजरा करण्याचा एक आम्हाला अभिमान, म्हणजे आम्हाला संधी भेटलेली आहे. आम्ही त्या गोष्टीचा सौभाग्यशाली समजतो की ज्या त्यागमूर्ती माता रमाईनं या अखंड विश्वाचे ज्ञानपंडित एकमेव आदरणीय भारतरत्न ज्यांना हजारो डिग्री आहेत असा आमचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना स्वतः भाकरी करून चारलेले आहेत. त्या त्यागमूर्ती माता रमाईची जयंती आम्ही लॉंग मार्च मध्ये अतिशय ताकदीनं साजरी करत आहोत आणि रमाई भीमाई सावित्रीच्या लेकी या लॉंग मार्च मध्ये नेतृत्व करत आहेत, पुढे येत आहेत, याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटत आहे. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातील आंबेडकर चळवळ परभणी जिल्हा आंबेडकर चळवळीचा आदर्श घेतल्याशिवाय राहणार नाही आणि जे काय आंबेडकरी समाजाचे विरोधात आंबेडकरी समाज जो अन्याय अत्याचार होईल त्याच्या विरोधात जे काय आंदोलन, मोर्चे, लॉंग मार्च, जे काही घटना घडताना महाराष्ट्रात नक्कीच याच्या पुढे माता रमाईच्या भीमाई सावित्रीच्या लेकी पुढे राहतात आणि नेतृत्व करतात, सर्व भीमसैनिक त्यांना सहकार्य करतात. हा एक आगळा वेगळा पायंडा या परभणी जिल्हा आंबेडकर चळवळीमध्ये आपण सगळ्यांनी टाकलेला आहे. त्या गोष्टीचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि लाखोच्या संख्येने या ठिकाणी भीमसैनिक येत आहेत. नाशिक शहरात आता आम्ही एका घंट्यामध्ये दाखल होतो, आम्ही पोहोचतो. तुम्ही बी या क्रांतिकारी. जय भीम.
जय भीम.